मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कृषी विभागची दोन हजार पंचवीसची भरती आहे. ही तब्बल आठ हजार नऊशे त्रेपन्न पदांची भरती आहे. सर्व विद्यापीठामध्ये रिक्त असलेल्या जागेची भरती आहे. तरी आपण या व्हिडिओमध्ये परभणी कृषी विद्यापीठ, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ विशेष प्रकल्पग्रस्त पदभरती जाहिरात दोन हजार पंचवीसची माहिती घेणार आहोत. या विद्यापीठाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाहिरात प्रसिद्ध झाले आहे. तरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण भरतीची सविस्तर माहिती, eligibility, age limit, qualification, vacancy details, selection process आणि ऑनलाईन अप्लाय अपडेट जाणून घेणार आहोत. कृषी विभागातील मोठी भरती असल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. अधिकृत नोटिफिकेशन व सर्व अपडेट मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. सविस्तर जाहिरात विद्यापीठ संकेतस्थळ W W W dot V N M K V dot A C dot in वर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी मी त्या जाहिरातीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही ती हवी असल्यास डाउनलोड करा. ऑफिशियल वेबसाईटवर आल्यावर इथे क्लिक करा, जाहिरात ओपन होईल. जाहिरातनुसार
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ विशेष प्रकल्पग्रस्त पदभरती जाहिरात दोन हजार पंचवीस. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी करिता ज्या स्थावर मालमत्ताधारकांच्या जमिनी घरे शासन धोरणानुसार अधिग्रहित केलेली आहेत, अशा प्रकल्पग्रस्त व्यक्तीमधून कृषी विद्यापीठातील गट क व गट ड संवर्गातील एकूण रिक्त पदाच्या पन्नास टक्के पदे भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यास एक विशेष बाब म्हणून कृषी विभाग शासन निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसनुसार परवानगी देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयान्वये तसेच भरती प्रक्रियेसंबंधी प्रचलित शासन निर्णय, वेळोवेळी निर्गमित शासन निर्णयातील तरतुदीनुसार वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, महाराष्ट्र राज्य अंतर्गत प्रकल्पग्रस्त सरळ सेवा विशेष भरती मोहिमेअंतर्गत खालील रिक्त पदे भरण्याकरिता पात्र उमेदवाराकडून विहित नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीनं मागविण्यात येत आहेत. सविस्तर जाहिरात विद्यापीठ संकेतस्थळ W W W dot V N M K V dot A C dot इनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
जाहिरातनुसार एक पदनिहाय जाहिरातीस येणारी पदे खालीलप्रमाणे. एक पॉईंट एक पदाचे नाव कनिष्ठ संशोधन सहाय्यक, ज्युनियर रिसर्च असिस्टंट, एकूण पदे सतरा, वेतन श्रेणी एस तेरा पस्तीस चारशे ते एक लाख बारा चारशे. सविस्तर माहितीसाठी आरक्षणानुसार जागेचा तपशीलवार माहिती तुम्ही व्हिडिओ थांबवून अथवा स्क्रीनशॉट घेऊन पाहू शकता. एक पॉईंट दोन पदाचे नाव उपआवेक्षक, सब ओव्हरसर सब ओव्हरसर, एकूण पदे दोन, वेतन श्रेणी आहे एस आठ पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी एकशे. एक पॉईंट तीन पदाचे नाव कृषी सहाय्यक पदवीधर, ॲग्रिकल्चर असिस्टंट डिग्री, एकूण पदे बावन्न, वेतन श्रेणी आहे एस आठ पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी एकशे.
एक पॉईंट चार पदाचे नाव कृषी सहाय्यक पदविकाधारक ॲग्रिकल्चर असिस्टंट डिप्लोमा, एकूण पदे अकरा, वेतन श्रेणी एस आठ पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी एकशे. वय, शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क सर्व सविस्तर पुढे सांगणार आहेच, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हा मित्रांनो, ह्या आपल्या मराठी भावाला तुमच्या सहकार्याची गरज आहे. आवडल्यास नक्की शेअर व सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न, अडचणी कॉमेंटमध्ये नक्की विचारा.
पदाचे नाव वीजतंत्री किंवा इलेक्ट्रिशियन, एकूण पदे चार, वेतन श्रेणी एस आठ पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. पदाचे नाव ग्रंथालय सहाय्यक किंवा लायब्ररी असिस्टंट, एकूण पद एक, वेतन श्रेणी एस सात एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर. पदाचे नाव कनिष्ठ लिपिक किंवा ज्युनियर क्लर्क, एकूण पदे चौतीस, वेतन श्रेणी एस सहा एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. पदाचे नाव वाहन चालक किंवा ड्रायव्हर, एकूण पदे सात, वेतन श्रेणी एस सहा एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. पदाचे नाव ट्रॅक्टर चालक किंवा ट्रॅक्टर ड्रायव्हर, एकूण पद एक, वेतन श्रेणी एस सात एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर. पदाचे नाव प्रयोगशाळा परिचर किंवा लायब्ररी अटेंडंट, एकूण सात पदे, वेतन श्रेणी एस सहा एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. पदाचे नाव प्रयोगशाळा सेवक, एकूण पदे एकोणीस, वेतन श्रेणी एस एक पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. पदाचे नाव ग्रंथालय परिचर किंवा लायब्ररी अटेंडंट, एकूण पदे दोन, वेतन श्रेणी एस सहा एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. पदाचे नाव शिपाई, एकूण पदे चाळीस, वेतन श्रेणी एस एक पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे.
दोन. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक. ऑनलाईन अर्ज स्वीकृतीचा व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस ते दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस. तीन. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासंबंधी सूचना. तीन पॉईंट एट पात्र उमेदवाराने विद्यापीठाचे W W W dot V N M K V dot A C dot in या संकेतस्थळावर दिलेल्या लिंकवर जाऊन व दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करून ऑनलाईन अर्ज सादर करावा. तीन पॉईंट दोन जाहिरातीनुसार अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनेच स्वीकारण्यात येतील. इतर कोणत्याही पद्धतीने प्राप्त झालेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत.
तीन पॉईंट तीन उमेदवाराने संपूर्ण जाहिरातीचे वाचन करूनच अर्ज भरावा. संपूर्ण भरलेला अर्ज अपलोड केल्यानंतर त्या अर्जाची प्रिंट काढावी. सदरील अर्ज उमेदवाराने स्वतःजवळ निवड प्रक्रियेसाठी जतन करून ठेवावा. तीन पॉईंट चार उमेदवाराने ऑनलाईन भरलेला अर्ज व शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयात पोस्टाने पाठवू नयेत अथवा प्रत्यक्ष देण्यात येऊ नयेत.
वयोमर्यादा किमान अठरा ते पंचेचाळीस, आरक्षणानुसार सवलत. परीक्षा शुल्क सामान्य उमेदवारांना एक हजार रुपये व मागासवर्गीयासाठी नऊशे रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया: वैध ईमेल आणि मोबाईल नंबर नोंदवणे, ओ टी पी नंतर मिळालेल्या लॉग इन I D व पासवर्डने अर्ज भरणे, माहिती, फोटो आणि स्वाक्षरी अचूक अपलोड करणे. शुल्क भरल्यानंतर अर्जात बदल करता येत नाही. नाव एस एस सी प्रमाणपत्राप्रमाणे भरावे. चुकीची माहिती दिल्यास उमेदवार अपात्र ठरतो. PAN, D L, voter I D, passport किंवा आधारपैकी कोणतेही एक ओळखपत्र अपलोड करणे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरताना जाहिरात व्यवस्थित वाचावे. त्यामध्ये सर्व काही सूचना, माहिती दिलेली आहे. संपूर्ण वाचूनच अर्ज करणे. काही अडचणी आल्यास कॉमेंट जरूर करणे. परीक्षेसंबंधात संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी लवकरच टाकेल, तरीही तुम्ही सबस्क्राईब करून ठेवणे. धन्यवाद.